हॅलो.
हा सर, नरोटे सर बोलायला अहमदपूर.
नमस्कार, बोला.
बरं, मग टपावाडीचं काही झालं नाही वाटते.
हो.
हम्म.
तुम्हाला कळते तीच माहिती मला कळते, काय वेगळी करणार आहे आपणाला?
मायच्यान वाटोळ केलं सर या सरकारनं आमचं.
बेकार स्थिती.
हम्म. अवघड आहे बा. कोणीच फोन उचलला बघा सत्ताधारी आमदार.
काय करायचं सर, काय काय आता मी तर काय सांगू शकतो त्यांना.
काय माग.
तुमच्यासारखाच मी पण एक शिक्षक आहे.
हो झालं सर, पण आमचं लय स्वप्न होते सर ह्याच्यावर.
खरं आहे तुमचं, काय चुकीचं आहे सर? एवढे 10-10, 20-20 वर्ष लोकांची गेली, त्यांना लाजा वाटत नाहीत ना.
झालं सर. 52 वर्ष वय हाय, 20 टक्क्यात हा. हा.
काय बेकार आहे हो सर.
सकाळपासून पैसे मागला लावले बायकोला, ते लेकराला लागेडा झाला, कोणी पैसे द्यायला तयार नाही.
खरं आहे.
हा.
गंभीर गोष्ट आहे सर.
अवघड आहे बा या सरकारचं.
हम्म.
मायच्यानं चांगले मरणार नाही बा सर, हे मायच्यान लबाड बोलणार आता लय मी तिष्ठलो बघा आता. फार वाईट गोष्ट आहे.
हो सर.
काय होईल का नाही हो सर?
नाही सर, आता अर्थसंकल्प सादर झाला आहे. या अर्थसंकल्पात जे आहे ते आहे, अर्थसंकल्पात नाही ते नाही.
आता तरी. हा हा.
मी तुम्हाला किंवा तुम्ही मला बोलून हा विषय सुटत नाही.
हम्म.
हा, आणि मी काय आतमध्ये विधिमंडळात नाही सर, मी तुमच्यासारखा शिक्षक आहे.
हो, आम्हीच बेखूब म्हणावं, आमचेच लोक मतदान करणार नाहीत, काय करा.
हम्म. नाही नाही, असं काय नसतं सर. लोकशाहीत जे घडतं ते चांगलंच घडतं म्हटलं पाहिजे.
हो हो.
कारण निवडून येतात ते सिकंदरच असतात.
असते पण गोरगरिबाला सोडून का पण कुठं तर फेडावं लागते हो सर.
नाही नाही, त्यांना मतदान करतात लोक म्हणजे सर कसे करतात, काहीतरी विशेष आहे म्हणूनच केलं असेल ना.
हो.
काम करत असतील ते म्हणून केलंय मतदान.
आमचे काळे साहेब तर बघा, बाप आमदार तैना आमदार, काय आमच्या गोरगरिबाची गरजच नाही.
नाही, मतदान सर कोणतरी करतं ना, पण असं कसं
हा.
मतदान झाल्याशिवाय निवडून येतात का लोक?
हो ना.
जाऊ द्या सर, काय त्यांचे त्यांच्या संग करू प्रयत्न आपण जास्ती ताकदीनं अजून.
अति झालं सर. आता हे कसं झालं सांगू का, या दुनियात माणुसकी राहील नाही ह्या गोष्टीच्या पुढे झालं बघा आता.
हम्म. वाईट झाले ते वाईट झाले सर, त्याच्याबद्दल काय ते.
भयानक स्वप्न बघितलं होतं साहेब, काय सांगा.
बरोबर सर, बरोबर.
हम्म. 3 दिवस झाला पैसे बघत घेऊन आला, लेकराला बायकोला नागेडा झाला. त्याने पैसे दिले.
अरे बाप,
हा.
अवघड आहे हो.
12,000 दवाखान्याला गेली, काय सांगा तुम्हाला. अवघड गोष्ट आहे ती. घराकडे गेलं तर पहिले एवढं मोठं भरलाव तुम्हाला, गहू दिना, ज्वारी दिनात. हा.
अवघड आहे, अवघड आहे.
रविवारी गावाकडे गेलो सर.
हम्म हम्म.
माय म्हणजे शुगर तपासायचे, डोळे तपासायचे, 3,000 लागले.
काय सांगायचं सांगा.
गप्प बसा, गप्प बसा सर. काय आहे, तुम्ही फार मोठं सर काम करताय ह्या राज्यातलं आणि सरकारच्या लक्षात येईना आहे.
आणि आता कसं सुगर कसं डोळे तपास
एवढे बरोबर आहे सर, बरोबर.
बजेट मंजूर होणार पुढल्या महिन्यात करू.
शांत व्हा, शांत व्हा.
अवघड आहे सर.
शांत व्हा.
सरकारला फोन केलतो, मला 5,000 द्या.
नाही नाही, तुम्ही निवांत थोडं शांत व्हा सर. हे चांगलं नाही, कारण सरकारनं धोका दिलाय आपणाला, पण आपणाला ठाम राहावं लागेल. आपणाला सर ताकदीनं उभा राहावं लागेल.
आजी दादाचं चांगलं
आपण एवढं एज्युकेशन आपलं घेतलंय आपण सर, ते काय असं हे करायला घेतलं नाही. तुम्ही निवांत राहावं थोडं.
दादाला वाटत असेल लाडक्या बहिणीमुळे आले म्हणून, पण फेडावं लागते कुठं, फेडावं लागते कुठं. तुम्हाला सांगतो, शेवटी देव हिशेब घेतोय. आमचा घेऊन पहिल्या जन्मात काय तर पाप केलं असं आम्ही मास्तर झालो.
शांत राहा, शांत राहा.
अवघड झालं सर सगळं. जाऊ दे, कोणाला सांगा आता, सगळ्या गोष्टी आहेत डोक्याच्या बाहेर.
निवांत राहा, निवांत राहा.
मी काय सर ठेवतो.